श्री स्वामी समर्थ. घराच्या उंबऱ्याविषयी काही महत्त्वाच्या गोष्टी. एक. आपण आपल्या घरातील देव्हाऱ्यामध्ये दररोज देवांची पूजा केल्यानंतर बाहेर येऊन दारातील उंबऱ्याची पूजा जरूर केली पाहिजे. दोन. सण किंवा उपवासाच्या दिवशी घराच्या उंबऱ्यावर कुंकवाने स्वस्तिक काढावे. उंबऱ्याजवळ तुपाचा दिवा लावावा व हळदी कुंकवाने पूजा करावी. यामुळे घरात सुख शांती राहते. तीन. घर बांधताना उंबरा मजबूत बनवावा. तसेच उंबरा बांधताना उंबऱ्याच्या खाली चांदीची तार घालावी किंवा चांदीचा तुकडा घालावा. चार. दारात आलेल्या व्यक्तींचे स्वागत हे उंबऱ्याच्या आतूनच करावे आणि बाहेर जाणाऱ्या व्यक्तींची घराच्या बाहेर जाऊनच पाठवणी करावी. पाच. उंबऱ्यावर कधीही उभे राहू नये व उंबऱ्यावर उभे राहून कधीही कोणाच्या पाया पडू नये. सहा. उंबऱ्यावर उभे राहून कधीही कोणाला पैसे देऊ नये. तसे केल्याने आपण कर्जबाजारी होतो. सात. उंबऱ्यावर उभे राहून कधीही चप्पल घासून चपलीची माती लावू नये किंवा पाय रगडू नये. आठ. जुनी माणसे सांगतात, उंबऱ्यासमोर कधीही चप्पल काढू नये, कारण माता लक्ष्मी ही आपल्या घरात येताना दारात चपला पाहूनच निघून जाते. नऊ. घराच्या उंबऱ्यावर किंवा दरवाजावर घोड्याची नाल ठोकावी, ज्यामुळे नजरदोष किंवा कुठलीही वाईट शक्ती घरात प्रवेश करू शकत नाही. दहा. दर गुरुवारी किंवा सणासुदीला घराच्या उंबऱ्यावर हळद व गोमूत्र यांचे मिश्रण करून हळदीचा लेप उंबऱ्यावर लावावा व ते सुकल्यावर त्यावर ओल्या कुंकवाने दोन्ही बाजूला स्वस्तिक काढावे. अकरा. पूर्वीच्या काळी अशी समजूत होती की उंबऱ्यावर शिंकल्याने अपशकुन होतो, पण असे काही नसते. पूर्वीच्या काळी दरवाजाची उंची कमी असायची. उंबरठ्यापासून दाराच्या चौकटीची उंची कमी असायची. मग उंबऱ्यावर शिंकल्याने उंबऱ्यावरील दाराची चौकट डोक्याच्या मागच्या भागाला जोरात लागायची. म्हणून पूर्वीपासून म्हणतात की उंबऱ्यावर शिंकू नये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.